नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. आपले आधार कार्ड आपल्या बँक खात्याला कसे लिंक करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील गुगल पेजवर जायचे आहे. पेजवर यायचे. या ठिकाणी Aadhaar dot U I D dot government dot in he link या ठिकाणी टाकायची. ही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ही लिंक या ठिकाणी टाकल्यानंतर या ठिकाणी हे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला थंब दिसत आहे आणि त्याखाली लॉग इन, लॉग इन यावरती क्लिक करायचे. या ठिकाणी इंटर आधार नंबर, या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर इंटर कॅपमधील कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर log in with O T P वरती क्लिक करायचे. तुमच्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा. तुमच्या मोबाईल नंबरवरती जर ओ टी पी आला नाही तर सेतू केंद्रामधून तुम्हाला तुमच्या आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक करून घ्यावा लागेल. त्यानंतर या ठिकाणी ओ टी पी टाकून झाल्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करावे. माय आधार सर्व्हिस पेज तुमच्यासमोर ओपन होईल. यामध्ये काही सूचना दिलेल्या आहे. त्यामधील पाचव्या नंबरवरती बँक सीडिंग स्टेटस हा ऑप्शन आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. Congratulation, your Aadhaar bank mapping has been done. हा मेसेज आपल्याला असं सांगतो की तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँक पासबुक अकाउंट नंबरला लिंक आहे. आधार नंबर, बँक नेम या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह या ठिकाणी दाखवत आहे. जर या ठिकाणी तुमचा आधार तुमच्या बँक अकाउंटला लिंक नसेल तर या ठिकाणी ॲक्टिव्ह मेसेजच्या ऐवजी डिॲक्टिव्ह मेसेज येईल किंवा ही माहिती या ठिकाणी दाखवणार नाही. तुम्ही समजून घ्यावे की आपले आधार आपल्या बँक अकाउंटला लिंक नाही आहे. तुम्ही लवकरात लवकर तुमचे आधार हे तुमच्या बँक अकाउंटला लिंक करून घेण्यात यावे, जेणेकरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हा तुम्हाला वेळेवर मिळेल. हा व्हिडिओ मी आता या ठिकाणी इथेच थांबवतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून या संबंधित असेच व्हिडिओ तुम्हाला येत राहतील.